समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे कुंभ राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज 7 सप्टेंबर 2025, वार रविवार, तिथी भाद्रपद शुक्ल पौर्णिमा, रात्री 11 वाजून 35 मिनिटांपर्यंत. आजचे नक्षत्र शततारका, योग आहे सुकर्मा, करण विष्टी, राहू काळ 5 वाजून 8 मिनिटे ते 6 वाजून 34 मिनिटांपर्यंत राहील. कुंभ राशीवाल्यांनो, आज तुमच्या आयुष्यात बदलाची मोठी चिन्ह दिसू लागतील. शनी आणि गुरुची साथ आहे, त्यामुळे जरी मन गोंधळलेलं वाटलं तरी निर्णय योग्य ठरेल. ग्रहणाच्या दिवशी ध्यान करा, तुमचं मन शांत होईल. पितृपक्ष सुरू झाल्यामुळे पूर्वजांना पाणी अर्पण करणं तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणेल. कामात आज थोडा ताण येऊ शकतो, पण नवीन कल्पनांना महत्त्व मिळेल. सहकाऱ्यांशी बोलताना संयम ठेवा. टीमवर्कमध्ये आज तुमचं नेतृत्व चमकून दिसेल. टेक्नॉलॉजी, कम्युनिकेशन आणि क्रिएटिव्ह फील्डमधल्या लोकांना नवे प्रोजेक्ट मिळतील. आज अनपेक्षित खर्च होऊ शकतो, पण त्यातून काहीतरी उपयोगी गुंतवणूक होईल. बचत सांभाळा आणि दानधर्म करायला विसरू नका. पौर्णिमेच्या रात्री केलेलं थोडं अन्नदान तुमच्या आर्थिक स्थितीत बळ वाढवेल. आज मन थोडं चंचल असेल, त्यामुळे नात्यांमध्ये गैरसमज होऊ शकतात. जोडीदाराला वेळ द्या, त्याचं ऐकून घ्या. अविवाहितांसाठी आज अचानक एखादी चांगली ओळख जमू शकते. ग्रहणानंतर मन शांत केले तर नात्यांमध्ये ऊब वाढेल. आज घरात धार्मिक वातावरण असेल. पूर्वजांचं श्राद्ध किंवा स्मरण घरातील शांती वाढवेल. मित्रमंडळींमध्ये तुमच्या आयडियाला दाद मिळेल. समाजात अचानक एखाद्या कार्यात भाग घेण्याची संधी मिळेल. ग्रहणामुळे डोळे किंवा डोक्यात जडपणा जाणवू शकतो. पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात थोडं फिरा, मन शांत होईल. हलका आहार घ्या आणि पाणी जास्त प्या. मानसिक शांतीसाठी प्राणायाम उपयुक्त. कुंभ राशींच्या महिलांनो, आज भावना पटकन बदलतील. घरकाम आणि स्वतःसाठी वेळ याचा समतोल साधणं गरजेचं आहे. पौर्णिमेच्या रात्री चंद्रदर्शनाने मन प्रसन्न होईल. नवं शिकण्याची इच्छा जागेल. आज अभ्यासात एकाग्रता ठेवणं अवघड वाटेल. ग्रुप स्टडी फायदेशीर ठरेल. सृजनशील विषयात चांगली प्रगती होईल. मोठे निर्णय उद्यावर ढकला.
ज्येष्ठ नागरिकांनी आज पूर्वजांचं स्मरण करा. आरोग्याकडे लक्ष द्या. शांत वाचनात वेळ घालवा. मन प्रसन्न होईल. आजचे उपाय. आज सूर्याला लाल फूल अर्पण करा. हे तुमचं आत्मबल वाढवेल आणि कामात आलेले अडथळे दूर होतील. घराच्या ईशान्य कोपऱ्यात पाणी भरलेली तांब्याची भांडी ठेवा. हे घरात सकारात्मक ऊर्जा आणतं आणि मानसिक शांती वाढवतो. आजचा मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः. सूर्यदेवाच्या कृपेने तेज, आरोग्य आणि यश मिळतं. ह्याचा मंत्रोच्चाराने श्वास लयबद्ध होतो, मेंदूला ऊर्जा मिळते. आजचा शुभ रंग आहे निळा, शुभ अंक आहे 4. आज जरी मन अस्वस्थ वाटलं तरी निर्णय घाईत घेऊ नका. ध्यान, जप.